ज्यावेळेस तुम्ही एन एम आर स्टडी करतात, त्यावेळेस तुम्हाला अनआयसोट्रॉपिक इफेक्ट पाहायचा असतो. आणि अनआयसोट्रॉपिक इफेक्ट काय हे समजून घेण्यासाठी खूप सिम्पल एक्झाम्पल पाहू. म्हणजे तीन सिच्युएशन आहे. तुम्ही एकटेच आहात, तुम्ही विथ फ्रेंड आहात, तुम्ही तुमच्या दुश्मनसोबत आहात किंवा हेटरसोबत आहात. तर आपण काय करू, आपली जी फिलिंग आहे हॅपीनेस, त्याला आपण मॅग्नेटिक फील्ड कन्सिडर करू. त्यावेळेस तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत असतात, त्यावेळेस तुम्ही जास्त हॅपी असतात. कशामुळे जास्त हॅपी असतात? कारण तुमचा फ्रेंड तुम तुमच्यासोबत, तो तुमच्यामध्ये हॅपीनेस वाढवतो, स्ट्रेंथ तुमची वाढवतो हॅपीनेसची. आणि अपोजिट आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या हेटर्ससोबत असतात त्यावेळेस ते हॅपीनेस तुमचा कमी असतो. आता हे एक्झाम्पल जे आहे, तर आपण याला अनआयसोट्रॉपिक इफेक्टची कम्पेअर करू. तर अनआयसोट्रॉपिक इफेक्टचा अर्थ असा आहे की मॉलिक्यूलमध्ये सगळीकडे मॉलिक्यूलमध्ये मॅग्नेटिक फील्ड इक्वल नाही आहे. तर त्याचे असे रिजन केलेले आहेत. एक आहे डायमॅग्नेटिक आणि दुसरं आहे पॅरामॅग्नेटिक. डायमॅग्नेटिकला शिल्डेड रिजन असं म्हणतात आणि पॅरामॅग्नेटिकला डिशिल्डेड म्हणतात. शिल्डेड म्हणजे शिल्ड केलेलं, डिशिल्डेड म्हणजे शिल्ड रिमूव्ह झालेलं. तर एक्झाम्पल जे आहे ते बेन्झिनचं आहे. बेन्झिनमध्ये सहा जे हायड्रोजन आहेत, तर ते सहा हायड्रोजन पॅरामॅग्नेटिक रिजनमध्ये येतात. तर काय होतं की जे पाय इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्यामुळं इंड्युस्ड मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. जसं की इथं एक्सपिरियन्स जे आहे, फिलिंगनेस फिलिंग जे आहे, तर ते जे चेंज होते दुसऱ्याच्या प्रेझेन्समुळे, तसं हे जे आहे इंड्युस्ड मॅग्नेटिक फील्ड तयार करतं इलेक्ट्रॉन्स, पाय इलेक्ट्रॉन्स. आणि एफ यांचं जर डायरेक्शन पाहिलं असं आहे, याचं डायरेक्शन असं आहे. आणि हे जे सगळे हायड्रोजन आहेत तर ते पॅरामॅग्नेटिक रिजनमध्ये येतात, म्हणजे डिशिल्डेड रिजनमध्ये येतात. आणि या डायरेक्शनने एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड आहे. याचा अर्थ काय की एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड, आता आणखीन कन्सिडर करू, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डला आपण सॅडनेस म्हणू. तर त्यावेळेस म्हणजे हे जे हाय प्रोटॉन आहे ना, तर त्यांना सॅडनेस जास्त फील होईल. का फील होईल? तो बाहेरचा सॅडनेस आहे एक्सपिरियन्स, आणि जे इंड्यूस मॅग्नेटिक फील्ड आहे ते सुद्धा त्याच डायरेक्शनने आहे, तर सॅडनेस वाढलेला आहे. तर हे का हे हे जे आहे याला म्हणायचं पॅरामॅग्नेटिक रिजन किंवा त्याला डिशिल्डिंग रिजन किंवा झोन म्हणायचं. आणि एक्झॅक्टली अपोजिट डायमॅग्नेटिक. डायमॅग्नेटिक म्हणजे काय? तर हे एक्झाम्पल आहे अल्काईनचं. तर याच्यामध्ये सुद्धा पाय इलेक्ट्रॉन्स आहेत ते इंड्यूस्ड मॅग्नेटिक फील्ड तयार करतायत. हे जे रिजन आहे या साईड्स या साईडचं पॅरामॅग्नेटिक आहे. पण इकडं जर तुम्ही पाहिलं की याचं डायरेक्शन जे एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड आहे त्याच्या अपोजिट आहे. सेम इथं आहे, याचं डायरेक्शन इथून अपोजिट आहे एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डच्या. हे जे आहे तर डायमॅग्नेटिक रिजनमध्ये प्रोटॉन्स आहेत. आणि त्याच्यामुळं म्हणजे जसं इथं फ्रेंडसोबत आपल्याला सॅडनेस कमी एक्सपिरियन्स होईल बाहेरचा फ्रेंड असल्यामुळं, तसं हे प्रोटॉन्सला जे एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड आहे ते कमी एक्सपिरियन्स होतं. It is deshielded, sorry.